JILHADHIKARI कुमार आशीर्वाद यांनी पूरग्रस्त केवड आणि वाकाव गावांना ट्रॅक्टरद्वारे भेट देऊन शेतकऱ्यांना धीर दिला.
माढा तालुक्यातील केवड आणि वाकाव ही अतिवृष्टी आणि पुरानं बाधित झालेली गावं असून पुराचं पाणी ओसरल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आज या गावांना प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. या गावांना जोडणारे रस्ते चिखलमय झालेले असून त्या ठिकाणी नियमित वाहनं जाऊ शकत नसल्यानं त्यांनी ट्रॅक्टरमधून गावांमध्ये तसंच शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन पिकांच्या झालेल्या नुकसानीची माहिती घेतली आणि ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी शेती पिकांचं झालेलं नुकसान प्रत्यक्ष पाहिलं. तसंच पुराच्या पाण्यानं अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधून नद्यांचे नवीन प्रवाह तयार झाल्याची प्रत्यक्ष परिस्थिती दिसून आली. अनेक शेतकऱ्यांचे पिकासह माती खरडून गेल्याचं दिसून आलं. अशा सर्व शेतकऱ्यांचं दुःख पाहून त्यांना त्यांनी धीर दिला. प्रशासन आपल्या सोबत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी घरांचं नुकसान, जनावरांचं नुकसान याची माहिती घेतली. तसंच प्रशासनाकडून मिळणाऱ्या मदतीबाबत नागरिकांची विचारपूस केली असता नागरिकांनी प्रशासनाकडून तांदूळ, गहू, जेवण तसंच जनावरांना चारा आणि पिण्याचं पाणी ही आवश्यक मदत मिळत असल्याचं समाधान व्यक्त केलं. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितलं की शेती पिकाच्या नुकसानीबाबत पंचनाम्यांची कार्यवाही लवकरच पूर्ण करून त्याचा अहवाल शासनास सादर करण्यात येणार आहे. माढा तालुका प्रशासनानं घरामध्ये पाणी शिरलेल्या सर्व कुटुंबांच्या खात्यावर प्रत्येकी दहा हजार रुपयाची मदत जमा केली आहे. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, माढा उपविभागीय अधिकारी जयश्री आव्हाड, तहसीलदार संजय भोसले तसंच तालुकास्तरीय सर्व यंत्रणांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते.